Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या वीस किचन टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, टोमॅटोची चटणी करताना थोडासा गूळ आणि भाजलेले शेंगदाणे घातले की चव भन्नाट लागते. दोन, पावसाळ्यात शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे ते खराब होत नाहीत आणि बुरशीही लागत नाही. तीन, तुरीच्या डाळीत कोकम किंवा आमसूल घातले की पित्त होत नाही आणि चवही वाढते. चार, भाज्या शिजवताना वर झाकण ठेवून थोडे पाणी ओतले तर वाफेमुळे भाजी लवकर शिजते. पाच, लोणचं करताना थोडं हिंग घातलं तर पचन छान होतं आणि टिकाऊपणाही वाढतो. सहा, तांदूळ धुताना शेवटचं पाणी फेकू नका, त्यात कढीपत्ता घालून केस धुतले की केस मऊसर होतात. सात, सूप किंवा आमटीत मीठ जास्त झालं तर त्यात लिंबाचा रस किंवा उकडलेला बटाटा टाका, चव सुधारते. आठ, मासे तळताना तांदळाचं पीठ लावून तळले तर कुरकुरीत आणि चविष्ट होतात. नऊ, दुधाला उकळी आणताना वर थोडं पाणी शिंपडलं की दूध बाहेर येत नाही. दहा, पिठलं करताना हिंग पाण्यात विरघळवून टाकला की पोटाला हलकं लागतं. अकरा, पोहे धुताना गरम पाणी वापरलं की पोहे मऊसर आणि फुललेले होतात. बारा, लोणच्याला तेल टाकताना मोहरीचं तेल वापरलं तर चव आणि टिकाऊपणा दोन्ही वाढते. तेरा, भेंडीच्या भाजीला आंबट चवीसाठी लिंबाचा रस किंवा कोकम घातलं तर चिकटपणा कमी होतो. चौदा, डाळी जास्त दिवस टिकवायच्या असतील तर त्यात दोन ते तीन तमालपत्रे ठेवून द्या, किडे लागत नाहीत. पंधरा, सूप किंवा रस्सा जास्त तिखट झाला तर त्यात थोडं दूध किंवा मलई घातली की चव माइल्ड होते. सोळा, तूप बनवल्यावर राहिलेलं खरकटं भाकरीवर लावून खाल्लं की फार चविष्ट लागतं. सतरा, पावसाळ्यात मीठ ओलसर होऊ नये म्हणून डब्यात कच्चे तांदूळ घालून ठेवा. अठरा, पुरणपोळीचं पुरण मिक्सरमध्ये फिरवलं की ते अगदी गुळगुळीत आणि सोपं होतं. एकोणवीस, वरण शिजवताना हळद घालायला विसरू नका, यामुळे डाळ पचायला हलकी होते. वीस, मटार हरभरा फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर आधी उकडून मग गोठवून ठेवा, त्यामुळे पटकन वापरता येतो.